अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बारा एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवारचा दिवस. या दिवशी आलेला आहे हनुमान जन्मोत्सव, पवनपुत्र हनुमानांचा जन्मदिवस. आणि त्यानिमित्ताने आपण या व्हिडिओमध्ये प्रभू रामचंद्रांचे निस्सीम भक्त असलेल्या भगवान हनुमंतांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ. तेव्हा सर्वांनी न विसरता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये लिहा प्रभू जय हनुमान. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदा शनिवारी पहाटे म्हणजे शुक्रवारच्या उत्तर रात्री तीन वाजून एकवीस मिनिटांनी चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ होईल व हीच पौर्णिमा शनिवारच्या उत्तर रात्री म्हणजे रविवारची पहाट असेल तेव्हा सहा वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल. शक्ती आणि बुद्धीचा सर्वोत्तम संगम असलेल्या हनुमानांचा चैत्र शुक्ल पौर्णिमेला अंजनी मातेच्या पोटी नाशिक जवळच्या अजमेरी पर्वतावर जन्म झाल्याची धार्मिक आख्यायिका अतिशय प्रसिद्ध आहे. वानरांचे मुख्य गण महाराज केशरी हे हनुमानांचे वडील होते. हनुमानांना मारुती, बजरंगबली, रामभक्त अंजनेय, महावीर, पवनपुत्र, पवनसुत, केशरी नंदन अशा अनेक नावांनी ओळखले जाते. हनुमानांचे शस्त्र गदा हे आहे. हनुमंतांना मारुती म्हणण्याची पद्धत केवळ आपल्या महाराष्ट्रातच आढळून येते. हनुमानांना तेल, शेंदूर, रुईची फुले, पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. हनुमानांना महादेव शिवशंकरांचा अवतार देखील मानलं जातं आणि त्यामुळे त्यांना रुद्र असे देखील संबोधले जाते. शनिवार आणि मंगळवार या दोन दिवशी हनुमानांची पूजा करण्याची पद्धत आहे.
शनिवार
शनिवार हा मारुतीरायांचा वार म्हणून ओळखला जातो. तसेच महाराष्ट्र सोडून इतर राज्यामध्ये मंगळवार आणि शनिवार हे दोन वार मारुतीरायांची पूजा करण्यासाठी प्रसिद्ध मानले जातात. यंदाचा खास योगायोग असा की ऐन शनिवारच्या दिवशीच यंदाचा हनुमान जन्मोत्सव आलेला आहे. तेव्हा येत्या शनिवारी म्हणजेच बारा एप्रिल दोन हजार पंचवीसला नेहमीपेक्षा थोडंसं लवकर उठून आपली सकाळची नित्याची कामं, दैनंदिन क्रिया थोड्याशा पटापट आटपून घेऊन सूर्योदय होण्याच्या आत आपली अंघोळ कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करावे. एकदा की सूर्योदय झाला की लगेचच एका तांब्याच्या तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू, लाल रंगाचे फूल, अक्षदा, त्याचबरोबर एक गुळाचा खडा टाकून सूर्यदेवांकडे पाहत, त्याचबरोबर पडणाऱ्या पाण्याकडे पाहत आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य देऊन घ्यायचं आहे.
त्यांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. सूर्यदेवांना अर्घ्य देऊन त्यांना मनोभावे नमस्कार करायचा आणि आपला नेहमीचा मंत्रही म्हणायचा आहे. कारण चैत्र शुक्ल पौर्णिमेचा सूर्योदय हीच मारुतीरायांच्या जन्माची वेळ आहे असे मानले जाते. तुम्हाला माहिती आहे की हनुमान जन्मोत्सव म्हणजे बजरंग बलींचा जन्मोत्सव पहाटेच्या प्रहरामध्ये सूर्योदयाला साजरा केला जातो. एक छोटीशी पौराणिक कथा हनुमान जन्मांची मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. दशरथ राजांनी आपल्याला अपत्यप्राप्ती व्हावी यासाठी गुरूंच्या सल्ल्यानुसार आपल्या तीनही राण्यांसह पुत्र कामेष्टी यज्ञ केला आणि हा यज्ञ संपन्न होताच अग्निदेवांनी प्रसन्न होऊन तीनही राण्यांना एक एक फळ दिलं. त्यातलं कैकेयी राणीचं फळ एका घारीने पळवलं. तर ही घार म्हणजे एक अप्सरा होती, पण ती शापित असल्यामुळे तिला घारीचा जन्म मिळाला होता. घार उडत उडत जाते. इकडे अंजनेरी पर्वतावर माता अंजनी पुत्र प्राप्तीसाठीच भगवान शिवशंकरांच्या नावाने तप करीत असतात. तिथे एकही झाड नसतं, पण घारीच्या पायातून ते फळ निसटतं आणि अंजनी मातेच्या हातात जाऊन पडतं. अंजनी माता डोळे उघडतात, इकडे तिकडे बघतात आणि इथे तर कोणतंच झाड नाहीये, मग आपल्या हातामध्ये हे फळ आलं म्हणजे काहीतरी दिव्य फळ असेल, भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद असेल आणि म्हणून त्याही ते फळ ग्रहण करतात आणि भगवान शिवशंकरांच्या कृपेने त्यांना मारुतीरायांसारखा बलवान, त्याचबरोबर बुद्धिवान आणि दिव्य पुत्र प्राप्त होतो. इकडे दशरथ राजांना सुद्धा हा पुत्र कामेष्टी यज्ञ केल्यामुळे देवांच्या कृपेने भगवान श्रीराम त्याचबरोबर लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे चार पुत्र प्राप्त होतात. या कथेच्या माध्यमातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. तसेच आता पाहूया मारुतीरायांची पूजा या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. आपल्या घरामध्ये जर मारुतीरायांचा फोटो असेल तर आपण काय करायचंय, एक पाट घ्यायचा किंवा एक चौरंग घ्यायचा, त्याच्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं एक आसन अंथरायचं आणि त्याच्यावर तो फोटो स्वच्छ पुसून ठेवायचा. हा फोटो मांडल्यानंतर आपण सुरुवातीला एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये जर चमेलीचं तेल असेल तर नक्की वापरा किंवा तिळाचं वापर केला तरीही चालेल. मात्र तेही तेल नसेल तर आपलं गोडे तेल वापरणं तरीही चालेल. फक्त ते तेल खरकटं असता कामा नये आणि तो दिवा प्रज्वलित करून घ्या आणि हनुमंतांना तुम्ही सेंदूर तसे चंदनाचा गंध लावू शकता. लाल पिवळ्या रंगाची फुलं, चमेलीची फुलं मिळाली तर ती फुलं, नाही मिळाली तर मग रुईची फुलं तसेच रुईच्या पानांची माळ तुम्ही घालून धूपदीपांनी ओवाळून हनुमंतांची पूजा करू शकता.
आता त्यांना गूळ, फुटाणे, केळी याचा नैवेद्य दाखवायचा. हनुमान चालिसा, हनुमानांचा पाळणा श्लोक तसेच ओम हन हनुमतये नमः हा मंत्र देखील म्हणायचा. ओम रामदूताय नमः हा सुद्धा अत्यंत सोपा मंत्र आहे. जो सोपा वाटेल तो तुम्ही म्हणू शकता. जर हनुमानांची मूर्ती असेल तर पाण्याचा, पंचामृताचा, दुधाचा यापैकी कशाचाही तुम्ही अभिषेक घालू शकता. हनुमान चिरंजीवी आहेत, ते स्त्रियांना माते समान मानतात आणि त्यामुळे महिलांनी त्यांची पूजा जरा दुरूनच करावी. तुम्ही सेंदूर तेथे अर्पण करून देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही मंदिरात गेल्यानंतर एखाद्या पंतीमध्ये तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. रुईच्या पानांचा हार देखील तुम्ही मारुतरायांना अर्पण करू शकता. तसेच गूळ फुटाणे असतील किंवा झेंडूची फुलं असतील, नाहीतर मग तुमच्याकडे लाल रंगाची फुलं असतील तीही त्यांना अर्पण केली तरी पण चालतात. खास करून नैवेद्यामध्ये गूळ, फुटाणे आणि केळी याचा जास्तीत जास्त मान आहे, तर आवश्यक हे पदार्थ न्यायला अजिबात विसरू नका. जे कोणी सात अकरा रुईच्या पानांची माळ घरच्या घरी बनवेल किंवा दुकानातून जरी तुम्ही विकत घेतली तरी तुम्ही त्या प्रत्येक पानावर जर कुंकवाने राम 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 हे शब्द लिहिले तर खरंच तुम्हाला भगवान श्रीरामांचा त्याचबरोबर मारुतीरायांचा एकत्रित आशीर्वाद मिळेल. कारण हनुमान जे आहे ते निस्सीम रामभक्त होते आणि आपण सुद्धा प्रभू श्रीरामांना मनापासून मानतो. तर मग दोन्हींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हे काम करायला अजिबात विसरू नका आणि हे तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक देखील ठरू शकतं. एका पौराणिक मान्यतेनुसार हनुमानांची निस्सीम रामभक्ती आणि समर्पण वृत्ती पाहून सीता मातेने त्यांना अमरत्वाचे वरदान दिले आणि हा दिवस नरक चतुर्थीचा होता असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सूर्याला गिळंकृत करण्यासाठी गेलेले हनुमान इंद्राच्या वज्रामुळे जखमी होतात आणि या घटनेमुळे वायुदेव खूप क्रोधित होतात. अखेर सर्व देवतांनी हनुमंताला अस्त्रे, शस्त्रे आणि चिरंजीत्वाचे वरदान दिले असे म्हटले जाते. महाभारत युद्धामध्ये श्रीकृष्णांनी हनुमंतांना अर्जुनाच्या रथावर स्थान दिले तेव्हा हनुमंतांनी रथ आणि अर्जुन यांच्यावर येणारी अस्त्रे तसेच शस्त्रे हवेतच नष्ट केली होती. हनुमान चिरंजीवी आहेत हे आपल्याला धार्मिक मान्यतामधून समजलंच आणि त्यामुळे सर्व हनुमान भक्त असंच मानतात की हनुमान आज सुद्धा आपल्यामध्ये जिवंत आहेत आणि त्यामुळेच तर या दिवसाला हनुमान जयंती असं न म्हणता हनुमान जन्मोत्सव असं म्हटलं जातं. कारण जयंती कुणाची करतात? जी व्यक्ती आपल्यामध्ये हयात नाही आहेत पण मग त्यांचा जन्मदिवस जेव्हा येतो तर त्या तारखेला जयंती असं म्हटलं जातं आणि त्यांच्या मृत्यूच्या तारखेला आपण पुण्यतिथी असं म्हटलं जातं. पण हनुमान आपल्यात आजही अस्तित्वात असल्याची मान्यता असल्यामुळे त्यांच्या जन्मदिवसाला हनुमान जन्मोत्सव असं म्हणावं अशी सर्वजण मान्यता करतात.
तसेच हनुमानांना लावण्यात येणारा जो शेंदूर अत्यंत पवित्र मानला जातो. शरीर सौष्ठव कमवण्याची आवड असणाऱ्यांनी हनुमानाची आराधना करावी असे मानले जाते. हनुमान स्तोत्र, हनुमान चालिसा म्हणणाऱ्यांना आत्मिक समाधानाची प्राप्ती होते असं म्हटलं जातं. साडेसाती सुरू असलेल्या व्यक्तींनी दररोज किंवा किमान प्रत्येक मंगळवारी, शनिवारी मारुतीचं दर्शन घ्यावे असे सांगितले जाते. हनुमान जन्मोत्सव या दिवशी केलेले उपाय अतिशय फलदायी ठरतात. हनुमानजींना संकटमोचक आणि मनोकामना पूर्ण करणारे देव मानले जाते. तर काही सोपे उपाय देखील मी तुम्हाला सांगते. हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी सकाळी लाल फुलांनी हनुमानांची पूजा करा. तसेच ओम हन हनुमते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आवर्जून जप करा. त्यातला दुसरा जो उपाय आहे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती व्हावी यासाठी आहे. तर बारा एप्रिलला हनुमंतांची पूजा करताना त्यांना सेंदूर आणि चमेलीचं तेल आवश्यक अर्पण करा. त्यानंतर आपल्या कपाळावरती थोडंसं कुंकू लावा, यामुळे रोग आणि व्याधी दूर होतात. तसेच आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी हनुमानांना गूळ आणि फुटाणे आवश्यक अर्पण करा. तसेच केळी, इतर जी फळे असतात, पेरू वगैरे ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. काही गावात किंवा काही परंपरेमध्ये असं आहे की महिलांनी मारुतरायांची पूजा करावी का? काही ठिकाणी असं आहे की महिलांना प्रवेश नाही आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने वाटतं, तुम्हाला जसं वाटतं त्या पद्धतीने तुमची इच्छा असेल तुम्ही करू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही हनुमंतरायांच्या मंदिरात जाऊन त्यांची पूजा करू शकता किंवा घरातही करू शकता. आता सर्वप्रथम सांगते, देव हा फक्त भक्तीचा भुकेला असतो. आपण देवाची भक्ती केली, त्यांच्यासाठी वेळ दिला तरीसुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि तुमचे कर्म चांगले असेल तर नक्कीच तुम्हाला कधी कुठली अडचण येत नाही. या दिवशी मंदिरात सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी तरी मंदिरात जा. या दिवशी मंदिरात काय घेऊन जायचं? अकरा काळे उडीद, गूळ, केळी, फुटाणे, रुईची फुले, सात, अकरा किंवा एकवीस रुईच्या पानांची माळ बनवून न्या. तसेच तिळाचे तेल किंवा चमेलीचे तेल, ते नसेल तर गोडे तेल हे आवर्जून न्या आणि हनुमंतांना अर्पण करा. तसेच जर मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल तर त्यांना या सेवा किंवा हे उपाय करता येणार नाही. पण हो, तुम्ही सगळ्या सेवा श्रवण करू शकता, देवासमोर बसून नाही, पण तुम्ही चालता बोलता ऐकू शकता, म्हणू शकता. म्हणायला कुठलीच अडचण नाही. देवासमोर जाऊन आपण सेवा करू शकत नाही, पण तुम्ही सेवा ऐकू शकता. जेवढी जास्तीत जास्त तुम्हाला हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र पठण करता तेवढं जास्तीत जास्त तुम्ही पठण करू शकता. तुम्ही या येणाऱ्या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी बजरंग बलीची स्थापना करायची असेल तर तुम्ही करू शकता. बरं, यासाठी काही ब्राह्मण देवता लागतील का?
तर प्राणप्रतिष्ठेसाठी तर मी म्हणेल की पहा, मुळामध्ये हनुमान जन्मोत्सव असताना सिद्ध मुहूर्त आहे, याला तुम्ही असं सुद्धा करू शकता की जी हनुमंतरायांची मूर्ती आहे बजरंग बली महाराजांची, ते तुम्ही तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये जिथे मारुतीरायांचं मंदिर असेल त्या दिवशी तुम्ही त्या मंदिरामध्ये ही मूर्ती घेऊन जावी आणि तेथे असलेले जे पुजारी आहेत त्या पुजाऱ्यांकडे ही मूर्ती देऊन बजरंग बलीला टच करून घ्या. म्हणजे जे मुख्य मूर्ती गाभाऱ्यामध्ये हनुमंतरायांची असेल, ज्या मंदिरामध्ये तुम्ही जात असाल त्या मंदिरातील मूर्तीला तुम्ही जी मूर्ती घरामध्ये स्थापित करणार आहात ती स्पर्श करून घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये प्राण, ऊर्जा किंवा चेतना ही निश्चितपणे जागृत होतात आणि मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना आपल्या घरामध्ये नंतर तुम्ही करू शकता. आणि हे तु-, तसेच तुम्ही चैत्र पौर्णिमेला गोरगरिबांना देखील दान करू शकता. यामुळे पैशाची चांगली स्थिती निर्माण होते आणि पितृदोषही कमी व्हायला मदत होतो. कारण पौर्णिमेला दानाचं महत्त्वही खूप आहे. हनुमान जन्मोत्सव निमित्त आपण केशरी रंगाचे दान उत्तम मानले जाते. मग तुम्ही शेंदूर तर दान करू शकत नाही, तर मग तुम्ही गरिबांना मोतीचूर लाडू, संत्री, केळी तसेच पाणी यथाशक्ती तुम्ही दान करू शकता. तसेच वाईट शक्ती दूर करण्यासाठी एक उपाय पहा. तर हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमान चालीसा अकरा वेळा पठण करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. एकदम सकाळी सूर्योदय होतो त्यावेळेला तुम्ही तुळशीजवळ हा एक दिवा ला द्याय लावून द्यायचा आहे. सकाळी जर तुम्ही विसरला तर संध्याकाळी दिवे लागण्याची वेळ होते तेव्हा तुम्ही दिवा आवर्जून लावायचा आहे. तो दिवा तुपाचा लावायचा आहे. तसेच ओम रामदूताय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. नजर दोष तसेच वाईट नजरेपासून बचाव करण्यासाठी म्हणून म्हणजे एक प्रकारे दृष्ट काढण्यासाठी तुम्ही शनिवारच्या दिवशी काय करायचे, हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी काय करायचे, तर एक नारळ घ्यायचा, तो पाण्याने भरलेला असायला हवा आणि त्याच्यावर तुम्हाला अख्खे काळे उडीद ठेवायचे आहेत, उडदाची डाळ ठेवायची नाहीये. तर पाण्याने भरलेला नारळ ज्याला शेंडी असते असा नारळ घ्यायचा आणि त्याच्यावरती काळे उडीद चार पाच या संख्येमध्ये ठेवले तरीही चालेल. आणि असा नारळ लहान मुलांवरून सात वेळा उतरवायचा किंवा घरातील सर्वांच्या सर्वांना जर नजर लागलेली असेल, वाटत असेल तर तुम्हाला शनिवारच्या निमित्ताने किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताने काढायचे असेल तर घराच्या वरच्या चौकटीपासून खाली उंबऱ्यापर्यंत तो नारळ तुम्ही सात वेळा उतरवायचा आणि त्यानंतर नारळ आणि ते जे काही उडीद तुम्ही त्याच्यावर ठेवलेले असतात ते सगळं साहित्य तुम्हाला निर्जन स्थळी पाण्याच्या ठिकाणी ते विसर्जित करायचं आहे.
आणि जेव्हा तुम्ही ते विसर्जित करता त्यानंतर लगेच घरी यायचं, पुन्हा मागे वळून पाहायचं नाही, वाटेत कुणाच्याही घरी जायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे, त्यानंतर देवापाशी दिवा लावून नमस्कार करायचा किंवा अगोदरच दिवा लावलेला असेल तर फक्त नमस्कार करायचा आणि त्यानंतर आपल्या कामाला लागायचं. तर हा अतिशय प्रभावी आणि अचूक असा उपाय आहे. तर हा उपाय संध्याकाळी सात किंवा पावणे सात ते साडेसात पर्यंत करावा. शनिवारच्या निमित्ताचा किंवा हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्ताचा आवश्यक तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला यामुळे खूप फरक आणि तुमच्या घरामध्ये तो जाणवायला लागेल. संकटमुक्तीसाठी तुम्ही काय करायचं आहे तर तुम्हाला दिवसभरात जेवढ्या वेळ शक्य होईल तेव्हा तुम्ही श्रीराम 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 किंवा नुसता राम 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 असं म्हणून जरी जप केला किंवा एखादी वही घेऊन त्याच्यामध्ये राम राम एवढं जरी लिहिलं तरी पुरेसं आहे. कारण भलेही हनुमान जन्मोत्सव आहे पण हनुमान हे रामांचे निस्सीम भक्त होते आणि त्यामुळे तुम्ही सुद्धा या दिवशी राम नामाचा जेवढा जप कराल तेवढा तुमच्यासाठी जास्त फायदेशीर आहे. आणि यामुळे तुमच्यावरची जी काही संकटं येत असतील, विघ्न असतील ती कायमस्वरूपी निघून जातील आणि हे मात्र नक्की. तर मंडळी, या व्हिडिओत मी तुम्हाला हनुमान जन्मोत्सवाची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर काही ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार जे काही उपाय असतात तेही सांगितले. तुम्हाला जे योग्य असतील ते उपाय तुम्ही तुमची घरासाठी तुमच्यासाठी करू शकता. तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हनुमान जन्मोत्सवाच्या तुम्हाला भरभरून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.